अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उद्या आलेल्या 17 जानेवारी 2025 रोजी संकष्ट चतुर्थी आहे आणि ही जी चतुर्थी आहे तर ती इंग्रजी कॅलेंडरनुसार जे नवीन वर्ष सुरू झालेले आहे त्यातली पहिली चतुर्थी असणार आहे. त्यामुळे या दिवशी केलेल्या सेवा व उपाय निश्चितच आपल्या वाटेतील जे काही विघ्न आहेत ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत होतील. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर अशा पद्धतीने जर मी ज्या काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सेवा आणि उपाय सांगितलेले आहेत ते तुम्ही जितके जास्त करता येतील तितकं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. बघा, अगदीच बघा आपल्याला काहीही करणं जरी शक्य नाही झालं, जसं की सूतक असेल, मासिक धर्म असेल, तर तुम्ही नामस्मरण जरी केलं तरी देखील चालेल. ओम गम गणपती नमः असा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आपण बघा गणपती बाप्पांचे नामस्मरण केलं तर निश्चितच आपल्याला त्याचा लाभ देखील पाहायला मिळेल. तर बघा आपल्याला उद्या कुठले उपाय करायचे आहेत, तर सगळ्यात पहिल्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्ष 21 वेळेस किंवा 11 वेळेस किंवा कमीत कमी एक वेळेस तरी म्हणायचं आहे आणि पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. आणि हे जे तीर्थ आहे ते घरातील सगळ्या सदस्यांना प्यायला द्यायचं आहे. याने आपल्या आयुष्याला आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी मदत मिळते. मुलांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी मदत होते. गणपती बाप्पा म्हटलं तर गणपती बाप्पा बुद्धीचे दैवत आहेत, त्यामुळे हा उपाय किंवा ही जी सेवा आहे आपण आवर्जून केली पाहिजे. तसंही बघा दर बुधवारी आपण ही जी सेवा केली तर निश्चितच त्याचे सकारात्मक परिणाम जे आहेत ना तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये दिसून येतील. पण प्रत्येकालाच तितका वेळ नसतो, त्यामुळे चतुर्थीच्या दिवशी तरी किमान या सर्व गोष्टी आपण ज्या आहेत ना तर त्या करायला पाहिजेत. या व्यतिरिक्त उद्याच्या दिवशी आपल्याला हिरवा रंग जो आहे तर तो परिधान करायचा आहे, कारण हिरवा रंग म्हटलं तर बुध ग्रहाशी संबंधित आहे आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत. म्हणून उद्या जास्तीत जास्त हिरवा रंग तुम्ही परिधान करण्याचा प्रयत्न करा. हिरवा रंग जर तुम्ही घालू शकत नसाल तर तुम्ही हिरव्या रंगाचा रुमाल देखील जवळ बाळगू शकता. त्यानंतर गाईला तुम्हाला हिरवे मूग खाऊ घालू शकता. पक्ष्यांना देखील तुम्ही हिरवे मूग खाऊ घालू शकता. गाईला हिरवा चारा खाऊ घालू शकता. याने देखील बघा आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर कर्जाची समस्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळेल. त्यानंतर गणपती बाप्पांना आवर्जून आपल्याला शेंदूर अर्पण करायचा आहे. सिंदूर गणपती बाप्पांच्या कपाळी थोडासा सिंदूर लावायचा आहे आणि त्याच बोटाने पुन्हा आपल्या कपाळी ते जे सिंदूर आहे ते लावायचे. याने देखील बघा आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते आणि आपलं जे काही काम आहे त्यातले जे अडथळे आहेत ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. त्यानंतर ज्या लोकांचं लग्न जमत नाहीये त्यांनी आवर्जून आपल्या जवळच्याच मंदिरामध्ये जायचं आहे आणि गणपती बाप्पांना 11 हळकुंड अर्पण करायचे आहेत. थोडा वेळ ते गणपती बाप्पांसमोर तसेच ठेवू द्यायचे आहे. त्यानंतर ते उचलून एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या कपाटामध्ये ठेवायचं आहे. आणि ज्या मुलाचा किंवा ज्या मुलीचा विवाह करायचा आहे तिने स्वतः तिच्या कपाटात ठेवायचं आहे, जिथे वारंवार कुणाचाही हात जो आहे तर तो लागला जाणार नाही अशा ठिकाणी हे ठेवायचं आहे. एकदा की लग्न जमलं त्यानंतर मग लग्न झाल्यानंतर ते आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचं आहे. पण अगदीच लग्न जमल्यानंतर लगेचच तुम्ही ते विसर्जित करू नका. तुमचा विवाह संपन्न होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही कधीही बघा अगदी 1.25 महिन्याच्या आत तुम्ही ते कधीही विसर्जित करू शकतात. त्याचबरोबर स्वतःचं घर होण्यासाठी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून गणेश पंचरत्न स्तोत्र वाचावं. या व्यतिरिक्त आर्थिक समस्या दूर होण्यासाठी गणपती बाप्पा बघा विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे विघ्नहर्ता स्तोत्र देखील आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर जर बुधवारच्या दिवशी आपण गणपती बाप्पांना मूग अर्पण केले तर त्याचे सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात. तशाच पद्धतीने संकष्ट चतुर्थीच्या दिवशी देखील आपल्याला गणपती बाप्पांना मुठभर मूग जे आहेत तर ते गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचे आहेत. तसेच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी गणपती स्तोत्राचा पाठ करायचा आहे. स्तोत्र म्हणायला बघा अगदी 2 ते 3 मिनिटांहून कमी सुद्धा वेळ लागतो. हे गणपती स्तोत्र आपल्याला 11 वेळेस म्हणायचं आहे. अशा पद्धतीने मग गणपती स्तोत्राचा पाठ जर आपण केलं तर त्याने देखील आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळते. त्याचबरोबर ओम श्रीम ओम रीम श्रीम रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः या मंत्राची एक माळ जप आपल्याला करायची आहे. त्यासोबतच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची आवर्जून पूजा करावी. त्यासोबतच पौष महिना सुरू असल्यामुळे आपल्याला आपण जे काही मोदक बनवतो त्यामध्ये थोडेसे तीळ जे आहेत ते आवर्जून टाकायचे आहेत. पौष महिन्यातच आपण हा जो नैवेद्य आहे तर तो करत असतो, त्यामुळे ह्या नैवेद्याला खास करून विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आवर्जून त्या नैवेद्यामध्ये तीळ टाकण्याचा तुम्ही प्रयत्न करा. इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांना आपल्याला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्या कशा पद्धतीने तर 11 जोड्या 21 जोड्या आपण अर्पण करू शकतो. एका जोडीमध्ये 11 दुर्वा जर घेतल्या तर तुम्हाला अशा पद्धतीच्या 11 दुर्वांच्या 11 जोड्या अर्पण करायच्या आहेत. 21 घेतल्या तर एका जोडीमध्ये तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला 21 जोड्या दुर्वांच्या अर्पण करायच्या आहेत आणि तुमची जी इच्छा मनोकामना आहे ती गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्या वाट्यातील जे काही अडथळे दूर व्हावे असे वाटत असतील तर बघा खोबऱ्याचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे किंवा वाटी घेतली छोटीशी खोबऱ्याची तरी देखील चालेल. त्यामध्ये तुम्हाला कापराच्या वड्या टाकून ते प्रज्वलित करायचं आहे. त्यासोबतच मंगलमूर्ती विघ्नेश्वरा दुरित नाशना कृपा करा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. याने देखील आपल्या वाटेतील जे काही विघ्न आहेत ते दूर होण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर आर्थिक समस्या सुटण्यासाठी आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये 2 किंवा 1 सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीची पूजा करायची आहे. आणि ही जी सुपारी आहे ती लाल कपड्यामध्ये बांधून ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा जिथे आपण पैसे वगैरे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. याने देखील आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत होते.
आता आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला कष्ट करायचे आहेत, पण त्या कष्टांसोबतच जर आपल्याला यश मिळत नसेल तर गणपती बाप्पांची आपल्याला मदत जी आहे तर ती घ्यावी लागते. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये दररोज जाणं आपल्याला शक्य नसतं, पण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, त्यामुळे गणपती बाप्पांचे दररोज आपल्याला दर्शन घ्यायचंच असतं. चतुर्थीच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरातच जायचं असतं. मंदिर म्हटलं तर प्रत्येक गावांमध्ये गणपती बाप्पांचे एक तरी मंदिर हे असतेच. थोडीशी जर तुम्ही कष्ट घेतले तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तिथे दर्शन घेता येईल. याने देखील तुमच्या अनेक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. त्यासोबतच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना तीळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्या. त्यामुळे तुम्ही गुळाचे लाडू बनवू शकता किंवा तिळाचे लाडू तुम्ही बनवू शकता, चिक्की बनवू शकता आणि हे आपण प्रसाद म्हणून अर्पण करू शकतो गणपती बाप्पांसाठी. परंतु बघा, अशा पद्धतीचा नैवेद्य जर आपण अर्पण केला तर त्याने देखील गणपती बाप्पांची कृपा जी आहे तर ती आपल्यावरती होण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळेस आपल्याला जप करायचा आहे. घरामध्ये करू शकतात, मंदिरामध्ये जाऊन करू शकतात. त्याने देखील बघा आपल्याला विशेष असे लाभ जे आहेत तर ते तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर जर तुम्हाला दान करायचे असेल तर ते तुम्ही आवर्जून करू शकता. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हिरव्या रंगाच्या वस्तूंचे दान तुम्ही करू शकता. त्यासोबतच गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे दुर्वा, त्यासोबतच जास्वंदीचे फूल, गूळ, मोदक या गोष्टी देखील गणपती बाप्पांना प्रिय आहेत. त्यामुळे हे जे तुम्हाला शक्य होणार आहे ते तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन अवश्य दान करण्याचा प्रयत्न करा. उद्या आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, पण अगदी सकाळी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर 2 हळदी कुंकवाने टिपके देखील द्यायचे आहेत. रिद्धी सिद्धीच्या नावाने जर आपण अशा पद्धतीने छोटासा उपाय मुख्य दरवाजावरती केला तर त्याने देखील रिद्धी सिद्धीचं आगमन होत असतं. त्यासोबतच शुभ लाभ हे देखील लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण पूजा केली, सकाळची सुरुवात केली याने, तर याने देखील गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करत असतात. यापैकी जे उपाय तुम्हाला करणे शक्य होणार आहेत ते तुम्ही आवर्जून करा. त्यासोबतच गणेश चालिसाचं पठण जर आपण केलं तर त्याने देखील आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असे बदल घडून यायला सुरुवात होईल. फक्त बघा, या गोष्टी करण्यासाठी सातत्य ठेवायला पाहिजे. दर चतुर्थीला आपण ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच आपल्याला त्याचे लाभ जे आहेत तर ते दिसून येतात. फक्त त्यामध्ये आपला विश्वास ठेवायला पाहिजे आणि जे काही सेवा उपाय करतो ते अगदी मनापासून आणि भक्तिभावाने केले पाहिजे. त्यामुळे तुम्ही सेवा आणि उपाय करत असताना अगदी मनापासून करण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. त्याचबरोबर बघा, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे उद्या तुम्ही गुरुवार पण आहे, स्वामींचा वार आहे, त्यामुळे तुम्ही आपला जो मुख्य उंबरठा आहे त्या मुख्य उंबरठ्याला देखील तुम्हाला हळदीचं लेपन जे आहे ना तर ते करायचं आहे. छोटीशी का होईना रांगोळी जी आहे ती तुम्हाला दारामध्ये काढायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या संकष्ट चतुर्थीला या ज्या गोष्टी आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टी तुम्ही जर उद्या करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचे लाभ जे आहेत ना तर ते तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.